आत्ता इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की अ, सगळ्या ऑर्गनायझेशन्स ग्रो होत आहेत, इंडिया is growing आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो अ, उद्योजकांना वाटतो तो हा की मॅनपॉवर आणि टीम कशी डेव्हलप करायची. त्यामुळे टीम आहे ती डेव्हलप करायची की बाहेरून जास्त स्किल लोकांना आणायचं? This is the question सगळेजण मला विचारतात आणि त्यात चॅलेंज असा असतो की बाहेरून लोक आणले की आमचे जे आधीचे लोक आहेत, टीम आहे, ती नाराज होते आणि आतल्या लोकांना ट्रेन करायला वेळ लागतो किंवा काही लोकांना ग्रो व्हायचं नसतं. So how do you handle हे आपण कसं करायला हवं?
सगळ्यात कठीण प्रॉब्लेम आहे हा प्रत्येक बिझनेसमधला आणि विशेष करून सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये, कारण प्रोडक्टिव्हिटी माणसाची आपल्याला मोजत राहणं फार महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
तर जी टोटल प्रक्रिया आहे, मॅनपॉवरशी संबंधित निगडीत जी प्रक्रिया आहे, ती योग्य प्रकारे आखणं फार गरजेचं आहे.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल, मी त्याला चार स्टेप प्रक्रिया म्हणतो: Recruitment, Training, रिट्रेनिंग आणि रिटेनिंग.
हं. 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 हं.
कुठच्याही टीम मेंबरला ग्रोथ पाहिजे. दोन तीन गोष्टींमध्ये ग्रोथ पाहिजे. एक तर त्याला त्याच्या स्किलसेटमध्ये ग्रोथ पाहिजे, त्याला त्याच्या पगारामध्ये आणि इन्सेंटिव्हमध्ये ग्रोथ पाहिजे आणि ओव्हरऑल संस्थेची ग्रोथ पाहिजे.
करेक्ट. हं.
कारण जर तुम्ही एका नामचीन कंपनीमध्ये काम करता तर that also massages the ego.
हं.
म्हणजे त्या एम्प्लॉयला बरं वाटतं की मी ज्या कंपनीत काम करतोय त्या कंपनीला पूर्ण जग ओळखतं.
हं. करेक्ट.
तर तुमच्या ब्रँडिंग एक्सरसाइजमध्ये तुमच्या कंपनीचं पॉप्युलर होणं, मोठं होणं हे देखील तुम्हाला रिटेन्शनसाठी मदत करू शकतं.
हं.
तर सर्वप्रथम म्हणजे तुम्ही जेव्हा रिक्रुटमेंट करता ते रिक्रुटमेंटच्या पॉलिसीज योग्य असणं गरजेचं आहे.
हं.
ती फिटमेंट ज्याला आपण म्हणतो ना, एका कंपनीला मॅच करणाऱ्या चरित्राच्या व्यक्तीला आपल्याला आणणं फार महत्त्वाचं आहे.
हं.
प्रत्येक कंपनीचं देखील एक चरित्र असतं. तर it is a matching of चरित्र.
हं.
जे तुम्ही ग्राफॉलॉजीमध्ये चेक करता रिक्रुटमेंटच्या अगोदर, जे तुम्ही कल्चर मॅच करता किंवा कल्चर फिट करता, ते करणं फार महत्त्वाचं आहे.
Culture matching. Correct.
तर the step one is recruitment, step two is training, step three is retaining आणि स्टेप फोर is retraining.
हं. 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 हं.
Recruitment करताना जर तुम्ही असं पाहिलं की बाबा हा ट्रेनेबल मटेरियल आहे की आज याच्या skill sets on a scale of ten सहावर आहेत आणि मी त्याला रिक्रूट केलंय, पण ट्रेनिंगच्या मदतीने मी त्याला आठवर घेऊन जाईन आणि त्याला रिटेन करणार आणि दहावर नेण्यासाठी परत रिट्रेनिंग करणार.
हं. हं.
तर ही प्रक्रिया जर तुम्ही स्टार्टिंगमध्येच मॅप करून घेतलं तर बरं होईल.
हं.
दुसरी गोष्ट, जर एका व्यक्तीला ग्रोथ मिळत असेल म्हणजे त्याच्या स्टेटसमध्ये, त्याच्या नॉलेजमध्ये, त्याच्या पगारामध्ये आणि कंपनीच्या ब्रँडिंग बरोबर जर तो निगडीत होत असेल तर he will stay back.
हं. करेक्ट. करेक्ट. हं. हं.
पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कसा असतो की एक टीम तुम्हाला एका लेवलपर्यंत नेऊ शकते, पण त्याच्यानंतर जसं तुम्हाला क्रिकेटच्या टीममध्ये कसे एक रोटेटिंग प्लेअरचा सेट असतो, बेंचवर पंधरा प्लेअर असतात, टीममध्ये खेळतात अकरा प्लेअर, म्हणजे तेरा ते पंधरा प्लेअर तुमच्या बेंचवर असतात.
हं. करेक्ट.
तर तिथे सुद्धा रोटेशन होत राहतं किंवा तुम्ही नवीन प्लेअरला सुद्धा टीममध्ये आणता पुढच्या मॅचसाठी. त्याच प्रकारे तुम्हाला ते करावं लागतं.
हं.
परंतु तुमच्या ट्रेनिंगमध्ये एक भाग असा असला पाहिजे की प्रत्येक टीम मेंबर कंपनीच्या हिताचा असणं गरजेचं आहे.
हं.
कठीण गोष्ट आहे, पण कठीण काम जर तुम्ही सोपी केली तर तुमची संस्था मोठी वाढू शकते.
<chuckles> करेक्ट.
तर ते करणं गरजेचं आहे. जर तुम्ही तुमच्या एम्प्लॉईला पार्टनर इन प्रोग्रेस बनवलं तर तुम्ही फार चांगलं यश कमवू शकता.
हं.
म्हणजे मी माझ्या अनेक व्हेंचर्समध्ये तेच करायचा प्रयत्न करतो.
हं.
कधी पण तुम्ही शंभर टक्के यशस्वी होणार नाही.
हं.
पंच्याहत्तर पर्सेंटपासून शंभर टक्केच्या मध्ये जर तुम्ही असलात तर ती चांगली गोष्ट आहे.
हं.
तर हे प्रयत्न करत राहणं फार महत्त्वाचं आहे.
हं.
There is no hundred percent success formula, पण तुम्ही हे कंटिन्युअस प्रक्रिया मेंटेन करणं महत्त्वाचं आहे.